चाळला मग समजावे आपुल्या मनाला, म्हणे राहणे आहे कवणाला, ही मृत्युलोकीची वसती राम.
साहजिकच आहे. मग तो प्रवास करत आहे, मनाला समजावतोय काय की ही कशी आहे तर मृत्यूलोकाची वस्ती आहे. जन्माला आल्यानंतर मनुष्याला मरण आहे तर नाशवंत देह जाणार सकळ त्याचे काळोबा खाणार. मग अशा म्हणते ह्या भूतलावर तर आपला मनुष्य प्राणी कोणीच राहणार नाही असा तो म्हणतो.
सर्वही गेले चक्रवर्ती अवतारा सारखे नेनो किती, मग इतर मानवाची गती काय येथे वर्णावे राम.
साहजिक चक्रवर्ती म्हणजे पराक्रमी राजे सुद्धा निघून गेले. मग आपण तर मानव जन्माला आलो, मग मानव जन्माला आकार देत का नाशवंत, हा देहाचा काय होईल नाश होणार आहे. अशा प्रकारे धर्मराजा स्वतःच्या आत्म्याला समजावून सांगत आहे.
मृत्युलोकीचा व्यापार मरणासे साचार, रावण गेला निशाचार, चौदा चौकडे राज्य जयाचे राम.
साहजिकच आहे, जन्माला आल्यानंतर मनुष्य प्राण्याला मृत्यू आहे म्हणजे मृत्यूलोकाची वस्ती आहे. रावण सुद्धा चौदा चौकचा राज्य भोगण्यासाठी राहिला का नाही, त्याला सुद्धा मरण आलं अशा प्रकारचं आहे.
नव्याण्णव सहस्र वर्षाचे आयुष्य होते दशरथाचे, सरता प्रमाण आयुष्याचे तोही गेला मरण या राम.
साहजिकच आहे. नव्याण्णव हजार वर्षे त्या दशरथ राजाला रामाच्या बापाला काय होता आयुष्य प्रमाण होता, पण त्याच्या काल वेळ भरल्यानंतर त्याला सुद्धा जावं लागलं सोडून. मग या देहाचा काय होणार आहे, नाश होणार आहे ना. मग देह कसा नाशवंत, मग तशा प्रकारे तो सुद्धा सोडून गेला तर आपण काय निष्किंचित आहोत असा धर्मराजा आत्म्याच्या ठिकाणी विचार करतो.
एक अर्बुद साठ कोटी पा नवलक्ष आणि सहस्र सातशे ते तीन मास पा आयुष्य हिरण्यकश्यपास राम.
साहजिकच आहे. एवढा वर्ष तो हिरण्यकश्यपू प्रल्हादाचा बाप जगला. अर्बुद, अर्बुद म्हणजे दहा लाख, दहा लाख हो, अर्बुद म्हणजे दहा दशलक्ष असा त्याचा उल्लेख आहे. तशाप्रमाणे तो सुद्धा काय केला, वेळ भरल्यानंतर त्याला सुद्धा काय करायला जावं लागलं. असं कोण बोलतोय? धर्मराजा. धर्मराजा हिमालयाचा पाथरावर प्रवास करत असताना तो आत्म्याच्या ठिकाणी स्वतः बोलत आहे.
त्याचे सरताचे आयुष्य मृत्यू आला असे तयास, राणे नाहीच कवणास मृत्यूलोका माधारे राम.
साहजिकच आहे. अशाप्रमाणे मनुष्य प्राण्याचं आयुष्य प्रमाण झाल्यानंतर त्याची घटका वेळ काळ भरल्यानंतर मनुष्य प्राणी जातो. मग या भूतलावर कोण राहणार आहे? काही नाही, कोण नाही, शून्यकर आहे. घर म्हणला, घरमध्ये आपण अजरामर राहिलो का नाही, सोडून जातो. मग तशाप्रमाणे देहाला त्याला देहाला काय होते, आपण सोडून जाऊ. देह म्हणजे काय, आत्मा निघून गेल्यानंतर देह शरीर काय होते, नाशवंत आहे, क्षणातच आहे, प्राण निघून देह पडे आडवा. अशाप्रमाणे आपला देह काय पडतोय, भूतलावरती आडवा पडतोय आणि मग त्याच्यासाठी आपण रडतो. असा धर्मराजा हिमालय पर्वताचा प्रवास करत असताना तो म्हणत आहे.
चौदा कळपी मार्कंडे पडे, ते रोम रोम हर्षाचे रोम धडे, त्याचे अंती निमिष मोडे बकदलाब्ध ऋषीचे राम.
आणि चौदा कल्प आयुष्य त्या कोणाला आता मार्कंड ऋषीला. मार्कंड ऋषी त्यात आख्यान आहे ना श्रोते मंडळी, ह्या त्या लांब आहे, नुसतं सांगायला गेलं तर आपल्या ग्रंथाला काय होते, विलंब होतो, सांगू शकत नाही, अशातला भाग नाही लक्षात घ्या. आणि मग तो चौदा कल्प आयुष्य असणारा मार्कंड ऋषी आणि त्याची सुद्धा वेळ भरल्यानंतर तो सुद्धा कसा श्रोते मंडळी निघून गेलेला आहे असा तो म्हणतो.
निमिष बकदळ अभ्यास ते वडहंसाचे जाय पीस अंतपुरता ऐसियास एक श्वास भुचंडीचा राम.
अशाप्रमाणे निमिष बकदल बकदलुबे हा ऋषी होता आणि मग निमिषाला काय म्हणा, आणि भूषृंगी हा पण ऋषी होता. पण आपले किती श्वास मागाशी आपला वक्ता बोलून गेला की एवढ्या वेळेला आपला श्वासोश्वास भरावा लागतो का टाकावा लागतो, तशाप्रमाणे हा आहे मृत्यू घडतो असा तो म्हणतो.
भुचंडीचा होय जय हंत ते तो कुर्माचा दिवस म्हणत ऐसे ते असती जात न राये कोणी मृत्युलोके.
अजून कसं आहे, भुसुंडीचा मृत्यू झाला तर कुर्म म्हणजे कसं, मग कासवाचा एक दिवस होतो. आपलं किती दिवस जातात, किती रात्री जातात, आपल्याला गणतीच करता येत नाही. आज उद्या हो, परवा हो, उद्या हो, परवा हो, असे करून आपलं आयुष्य काय म्हणजे आयुष्याप्रमाणे स्रोत म्हणजे घटत घटत आणि मग शेवटी आपण मृत्यूला बळी पडावा लागतो. बोला.
ऐसी तिची उत्पत्ती ब्रह्मा विष्णू रुद्र मन राती काळांतरी ते सरती आकारळी पंचभूते.
हम्म. आता इथे त्यांनी म्हणतात दृष्टी काय ब्रह्म विष्णू महेश यांना सुद्धा काय श्रोते मंडळी कल्पना केली, कल्पनेला केली, नाहीतर ही कल्पना जर केली नाही तर पुढं अध्याय चालू शकत नाही, तर त्या सुद्धा राहणार नाही भूतलावर, असे पण एक ग्रंथकर्त्यांनी कल्पना केली. मग तशाच प्रकारे आहे ह्या कलियुगाचा आयुष्यप्रमाण असा तो म्हणतो.
जेथे राहणे नाही ऐसी असी तेथे कोण पाड या जीवासी ऐसे नाना परी मानसी धर्मासे विचारित.
अशाप्रमाणे मनाच्या ठिकाणी एवढी शोकांतिका त्या धर्माने काय केली, काढली आहे बाहेर आपल्या मुखातून. कशा करता या ध्यान नाशवंत आहे, भूतलावरती कोणीच राहू शकत नाही. भूतल कसं आहे, हा मृत्यूलोकच आहे. मग मृत्यूलोकामध्ये कोण जगल का, अजरामर आहे का? नाही, सर्वांना काय झालं, मृत्यू लक्षात ठेवलेलं आहे ना. अशा प्रकारे
ऐसी कथा ती अद्भुता रायासी ऋषी झाला सांगता मग तो आश्चर्य मानणी चित्ता झाला बोलता तयासी.
अशाप्रमाणे एवढी वैशंपायन ऋषी जनमेजय राजाला कथा सांगितली, त्याच्या मनाला आश्चर्यचकित वाटलं. आश्चर्यचकित वाटल्यानंतर तो पुन्हा त्या वैशंपायन ऋषीला म्हणजे आपल्या सद्गुरूला आणलेल्या गुरुला, नाही वैशंपायन ऋषी हा त्याचा गुरु आहे, कोणी पाठवलं, व्यासाने पाठवलं सांगायला, त्यांच्या पूर्वजांची कथा सांग. मग हे जनमेजय या पापातून कसा मुक्त होईल, त्याला घडलेली ब्रह्महत्या त्याची नष्ट होईल आणि तो पुण्य होईल, अशा करता त्यांनी वैशंपायन ऋषीला पाठवलं आणि ती हकीकत कोण सांगते, त्या जन्मेजय राजाला वैशंपायन ऋषी सांगतो.
जी ऋषीवर्या ताता तुम्ही आयुष्याचे सांगितले गणिता, परी येथे माझी या चित्ता शंका से उपजले राम.
तर ऋषीवर्या दादा सद्गुरू, ते तुम्ही जी काय आयुष्याची मर्यादा सांगितली त्या मर्यादेवरती माझी शंका आहे, संशय आहे. कोण बोलतोय? जन्मेजय राजा ते वैशंपायन ऋषीला बोलतोय. परंतु
जरी म्या भयाने न पुसावे तुम्हासी, तरी निवृत्ती नव्हे संध्यासी, तो तो मण न भीता मदसी सुचवी अर्थ जीवीची राम.
अशाप्रमाणे वैशंपायन ऋषी बोलतोय की राजा, मनामध्ये कोणतीही शंका कल्पना ही आणू नकोस. तुझ्या ज्या मनात काय संशय आहे ते मला तू बिनधास्तपणे सांग. शंका घेवायचं कारण आहे, भिवाचं कारण आहे. अशा प्रकारे वैशंपायन ऋषीच्या जन्मेजय राजाला सांगतोय.
जी म्या नेनपणे एक पुसले, ते तुम्ही सात करुणे दाखवले, हस्तीची कळेवर पाडिले प्रत्यक्ष तुम्ही स्वामी
सहज त्या आधी संशय घेतला तर संशयाच्या कारणास्तव अठरा बाण मागायची, सतरा बाण उठले, सतरा हात कपडा शुद्ध झाला, काला होता तो सफेद. परंतु एक उठत नव्हतं. कारण का संशय, संशय का म्हणजे आला, कारण काय, त्याला कारण होता संशय की पाच लक्ष योजने हे वायुचक्रामध्ये कडेवर अजून कशी फिरतील, हा माझा संशय तुम्ही काय केला, एक प्रकारचा दूर केला. स्वामी असा तो जन्मेजय राजा वैशंपायन ऋषीला बोलतोय, सहज विचारलं तर तुम्ही सांगून दिलं आणि प्रत्यक्ष आम्ही ते पाहिलं असं म्हणतोय.
मग ऋषी म्हणे रायास, राया संदेह वाटती जे जीवास, त्याची समग्र सावकाश मज लागी विचारी तो राम.
साहजिकच आहे, वैशंपायन ऋषी वस्ताद होता, व्यासाचा शिष्य होता. व्यासाने त्याला परिपूर्ण केलं होतं. जोपर्यंत मुलगा आपला कोणाच्या गुरुकडे शिकायला जातो, तो शिक्षण त्याचा पूर्ण झालं, गुरु सांगतो आता उद्यापासून तुम्ही यायचं नाही, तुमचं शिक्षण पूर्ण झालं. तशाप्रमाणे व्यासाने काय केलं होतं, या वैशंपायन ऋषीला परिपूर्ण केलं होतं. त्यांनी सांगितलं, राजा भिवाचं कारण आहे, जे का मनामध्ये तुमच्या संकल्प कल्पना ते संशय ते तू बिनधास्तपणे सांग, असं तो म्हणतो.
मग जन्मेजय म्हणे ऋषीवर्या, जे तुम्ही चौदा चौकडिया राज्य सांगितले स्वामिया, तया रावणाचे राम.
अशाप्रमाणे जन्मेजय राजा म्हणते की राजा स्वामी ताता नाथा, मला काय बोलायचं आहे की तुम्ही जे चौदा चौकडे राज्य ह्या रावणाचं सांगितलं, परंतु
तरी एक चौकडीची काय गणित असे ऋषी, आणि दुसरी सेवेची विनंती असे स्वामी राया.
मग तो म्हणतो की एका चौकडीचा गणित कधी आणि आणखी दुसरी माझी विनंती आहे, आणखी माझा एक प्रश्न आहे, मग ते आम्ही आपल्याला सांगतो. अशा प्रकारे जन्मेजय राजा त्या वैशंपायन ऋषीला बोलतोय.
जी मार त्या मार्कंडेला गुण चौदा कल्प आयुष्य प्रमाण, ऐसे कथिले असे आपण आणि अण्यांच्या मर्याद राम.
काय कसं आहे, मार्कंड ऋषीला चौदा कल्प आयुष्य या आपण काय केला मर्यादेच्या बाहेर सांगितलं. परंतु दुसरी एक शंका आहे. आता कोणती शंका आहे की काय हे जे काय शंका होत्या त्या जन्मेजय राजाला, त्या राजाने काय ऋषी जवळ काय केलं, वर्णन करून सांगितलं की स्वतःची खुल्या करून बोल बोलून चुकला त्याला, कोणाला, वैशंपायन ऋषीला. मग वैशंपायन ऋषी काय म्हणतो,
तरी जयाचे आयुष्य परिमित महाकल्पाहुनी निवाड दिसत परी महाकल्पांती होय समस्त प्रलय पंचभूतांचा राम.
महाकल्प महापंचकल्प म्हणजे कल्प म्हणजे भयंकर असा, पंचभूत म्हणजे काय, आप तेज पृथ्वी वायू आकाश, अशाप्रमाणे ही पंचभूत आहे म्हणजे पाच. आपली इंद्रिय कधी आहे दशेंद्रिय आहे, तसे तत्व किती आहे, पाच आहेत, अशा प्रकारचं आहे.
तरी महाकल्पांच्या अंती ते ऋषी कैसे राहती हेची माझी समस्त भ्रांती पेडावी तो स्वामी या राम.
मग महाकल्प झाला म्हणजे भयंकर सगळीकडे पाणी पाणी झाला. मग ऋषी कुठं राहतात? आम्हाला सांगा, सुल्यावरी लाट आली, सुल्यावर लाट आली, मग आपण कुठं राहणार? आता सुल्या तेवढा मोडला मोडला तर आपली घरं दारं आपण राहू का नाही? अशा प्रकारचा जन्मेजय राजा त्या वैशंपायन ऋषी, मग ते ऋषी कसे राहतात, कुठे राहतात, काय होईल?
मग म्हणे वैशंपायन परेसी गाराया वचन प्रसंगी त्वा उत्तम प्रश्न केलासी बा मजला गेरा.
अशाप्रमाणे राजा आम्हाला या वेळेला तुम्ही चांगल्या प्रकारचा प्रश्न विचारला, तरी पुन्हा आम्ही आता या प्रश्नाची उत्तरं आपल्याला देतो, असा तो वैशंपायन ऋषी त्या जन्मेजय राजाला आणि सांगत आहे.
कृत त्रेता द्वापार कलियुग जाण ही एक चौघडी चारी मिळून ऐशा चौदा होता संपूर्ण राज्य झाले रावणाचे राम.
म्हणजे कसं आहे, कृत त्रेता द्वापार आणि चौथा कली असे चार युग गेली. मग चार युगामध्ये म्हणजे अशा प्रकारचा रावणाचा राज झाला. मग चौदा चौक छप्पन युग, मग छप्पन युग रावणाने राज्य केलं. श्रोते मंडळी, कलियुगामध्ये माणसाला पाण्याशी उठत नाही. बोला.
आता दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर राया सांगतो ऐके सविस्तर महाकल्पांत जाण साचार न राणे बाकवणासी राम.
आता दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर तुला राजा सांगतो की महाकल्प झाल्यानंतर या भूतलावर तर कोणीच राहू शकणार नाही. कोण करेल? कोणीच नाही राहणार. पाणीच पाणी. मग पाण्याच्या पुढे तर आपलं जाता येत नाही, अग्नीच्या पुढे आपलं जाता येत नाही. मग अशा प्रकारचा प्रकार घडल्यानंतर
अगा महाकल्पांच्या अंती चराचर प्रलय म्हणती तवय ऋषी तत्वसिद्ध होती ऐसे आहे जन्मे जया राम.
मग महाकल्पांचे चराचर प्रलय म्हणतात. मग त्याप्रमाणे ऋषी पुन्हा काय करतात, आपलं स्वतःचं स्वरूप धारण करतात. श्रोते म्हणजे ऋषी म्हणजे का खावाचा काम नाही किंवा साधा नाही. ऋषी हे देवाला सुद्धा अधीन करतात, तेव्हा देव त्या ऋषींना सुद्धा घेतात. एवढे त्या ऋषींचे तपश्चर्या असतो. आपण नुसता वर बसून होतो देवा देवा अशाने देव पावत नाही. पुढे काय म्हणतो,
आगामी मागे तुझला गोणी कथिली तोडी सृष्टीची उगवणी आता आनंदमय करुणी ऐके सृष्टी रचना विस्तार राम.
अशा उभवणी म्हणजे रत्न. आणि मग आता आनंद बघून करून ही पृथ्वीची हे कसे आहे, भरपूर कशी किंवा रचना कशी झाली त्याच्याबद्दल आम्ही राजा तुला सांगतो, तो ऐक आणि आनंदाच्या भरात किंवा मन एकाग्र चित्त करून असा तो वैशंपायन त्या जन्मेजय राजाला आणि म्हणतो
जे जयापासून उत्पन्न होते ते तयासी निपात होते.
निष्पात होते.
आप मुसळधार वर्षते तेव्हा जलमय पृथ्वी राम.
साहजिकच आहे, आपण जन्माला आलो, आपण आलो नरककुंडात जन्माला आलो, मग त्या नरककुंडामध्ये आपण जाणार. सोचो म्हणजे मला सांगा, मेलेल्या मनुष्य प्राण्याला आपण स्मशानभूमीमध्ये जरी आला काय त्याची हाडं दिसतात, काही मनुष्य दिसते का नाही? मग आलं म्हणजे नाशवंत देह आहे ना, या नाशवंत देहाचा नाश होणार आहे. मग अशा प्रकारचा तो वैशंपायन ऋषी त्या जन्मेजय राजाला आणि सांगतो.
पृथ्वी जाय नासुळ मग जलमय हे संपूर्ण ते ते जलमय होऊन असती जाण सर्व ऋषी राम.
अशा प्रमाणे पृथ्वीचा नाश होतो, कारण सर्वत्र पाणी पाणी, जल म्हणजे पाणी. मग त्याचप्रमाणे काय करतं ऋषी त्या प्रकारचं काय करतात, स्वरूप धारण करतात. श्रोते आपल्याला सांगा लहानाचा मोठा झालो, मोठा झालो तर म्हणतो आपण बाकीची माणसं आपल्याला म्हणतात बारका हो बारका हो, होतं काय माणूस बारका, भगवंत बारका होऊ शकते ना. श्रोते म्हणजे भगवंत बारका व्हायचा ऑप्शन लांब आहे, सांगायला वेळ नाही. बोला.
ऐसे ते ऋषी सकळ जळी असता काही काळ मग तेजाचा महाकल्लोळ अकस्मात उठे राम.
अशा प्रमाणे त्या पाण्यामध्ये असताना तिथे थोडी तेजाचा काय होते, कल्लोळ कल्लोळ म्हणजे अग्नी लागल्यासारखी. अशाप्रमाणे झाल्यानंतर
ते तेज शोकी जळासी तव ते तेजा सारखे परेसी नाश होय उदकांशी तेज कल्लोळी अग्नीच्या राम.
साहजिकच आहे. अशा प्रमाणे उदक म्हणजे पाणी. भांडा जर आपण चुल्यावर ठेवला त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर भांडा काय होते, पाणी तो आटून जातो, असं भांडा करपते. मग काय कशाने शोधतो, अग्नीने शोधतो, कशाला, पाण्याला. अशा पद्धतीचा
पुढे तेजाच्या सरिता संचित महावेग सुटे मारुत तयाचे योग तेज समस्त लोपुणिया जातसे राम.
अशा मग त्याचा काय होतं, संधी सोडली म्हणजे संधी म्हणजे नशीब दैव नाही का, दैव म्हटलं तर त्याचा भावार्थ असा होते किंवा तो काव्यात नाश हा दैवाचा खेळ निराळा, नशिबासाठी कर्म धावते दुःख शेवटी पदराला. आपल्या पदरामध्ये दुःख येतं तेव्हा आपण दुःख करीत बसतो, मग त्यांच्याच पदरामध्ये दुःख आलं तर त्याप्रमाणे ते होतात, स्वरूप धारण करतात. आपल्याला तसं स्वरूप स्वरूप म्हणजे धारण करता येत नाही असं तो म्हणतो.
निमता सर्व हुताशन अवघा वातची होय पूर्ण ते तै समस्त ऋषी जाण पवनासारखे होती पैरा.
हुताशन म्हणजे अग्नी, अग्नीच्या विचारासारखे हो, कसं तर वारा उत्पन्न होतो. मग पुन्हा ते स्वरूप कसं धारण करतात, वाऱ्यासारखं ऋषी काय करतात, स्वरूप धारण करतात. असं तो जन्मेजय राजाला वैशंपायन ऋषी सांगतो.
काही काळे पवना लागून ग्रस्त करी पै गगन मग त्या समस्त ऋषी कारण होय प्राप्त गगन रूप.
अशाप्रमाणे मग ते काय होत आहे, ह्याच्या गगनगोळ आता हा गगनाचा नाश होतो. मग ऋषीप्रमाणे काय करतात, पुन्हा ते ऋषी त्याप्रमाणे स्वरूप आपलं धारण करतात आणि त्याप्रमाणे स्वरूप धारण करायचा स्वर्ग म्हणजे खावाचा काम नाही. म्हणून आम्ही बोललो काय की ऋषी देव सुद्धा ऋषींना भीतात हो. आपण एखाद्या मोठ्या माणसाला लहान मुलगा भीतो, पण तो एखाद्या वेळी मोठ्या माणसाला उद्धटपणा बोलतो, मग त्याच्यावरचा आपला जो जीव असतो ना तो कमी होतो. मग वैशंपायन ऋषी त्या जन्मेजयाला सांगतो, फक्त एकाच ठिकाणी तो उद्धट बोलला, कुठं की पाच लक्ष योजने वायुचक्रामध्ये अग्नी म्हणजे तिथे कसे फिरते, हा त्याचा उद्धट झाला. काय झाला? उद्धट झाला. पण त्याचा परिणाम काय झाला? आता ती कथा तुम्ही संपूर्ण ऐकली, पुन्हा सांगायची गरज नाही आहे. बोला.
नासोणी जाता सर्व पवन अवघेची जाण गगन मग काही काळ लोटून ओंकार ग्रासी गगनाचे
अशाप्रमाणे वाऱ्याचा नाश होतो. आपल्याला शंभर जर लाईट गेले तर सांगायला लागलं तर जीव कासाविसा होतो. मग काय करणार सांगा? मग वाऱ्याशिवाय आपल्याला जगता येतं का? नाही. तशाप्रमाणे मग काय होतात, गगन गगनासारखे होतं, आकाशासारखे होतात. मग पुन्हा काय, आकाशाला ओंकार काय करते, ग्रासतो. ग्रासतो म्हणजे खाणं, गिळणं. आपण काय करतो, अन्न ग्रहण करतो म्हणजे गिळतो. अशा पद्धतीने
ओंकार सर्वत्र होता विस्तृत आकाशाचा होय निपास्त ते काळी ऋषी समस्त होती जाण तमरूपे.
निष्पात. अशाप्रमाणे आकाशाचा सुद्धा नाश होतो. तम म्हणजे काळोख. मग पुन्हा ते स्वरूप कसं ऋषी करतात, काळोखाच्या अंधारासारखा. मग तम आला तर पुढे सांगेल. बोला.
निष्पात होता आकाशास तमची होय काही दिवस मग रजगुण तत्काळ नाश करीत सर्व तमाचा.
आकाशाचा नाश झाला, तमा तम म्हणजे काळोख. मग काळोखाचा नाश झाला, मग उत्पन्न कोण होतो, रजगुण. मग रजगुण काही काळ असल्यानंतर
तम जाता सर्व नासून मग अवघाची होय रजगुण तव ते ऋषी संपूर्ण होती रजा सारिखे.
अशाप्रमाणे तमाचा काळोखाचा नाश झाला, मग रजगुण उत्पन्न झाला. मग पुन्हा ते ऋषी कसं रजगुणासारखे वर्तन करतात. आपल्याला कशी वर्तणूक करावी हे आपण स्वतःने ठरवायचं असतं. तो तुम्ही लक्षात आलं का? असं ते म्हणतो.
मग काही काळापर्यंत रजचे अवघे असे सतत सरता तयाचे संचित सत्वग्रासी रजाला.
अशाप्रमाणे रज काही दिवस असतो, पण काही दिवसानंतर त्या रजगुणाचा सत्व गुण काय करतो, ग्रास करतो म्हणजे जिंकतो. मग तशाप्रमाणे पुन्हा काय सत्वगुण उत्पन्न होतो. मग सत्वगुण उत्पन्न झाल्यानंतर पुढे काय सांगतो,
राया तव ते सर्व ऋषी सत्वासारिखे परेसी मग सत्व ते वस्तुसी मिळवणिया जातसे राम.
मग राजा ते सत्व सत्व सत्वरूपी होतात. मग सत्व, आता सत्वगुणी आहे विष्णू, तमगुण आहे शंकर, रजगुण आहे ब्रह्म, गुरु ह्या ब्रह्म गुरु विष्णू, ब्रह्म विष्णू महेश, सत्यदेव तीन, ब्रह्म विष्णू महेश, अशाप्रमाणे हे तीन गुण सांगितले. मग आपलं काय तीन गुणांची आता हकीकत वैशंपायन ऋषींनी जन्मेजय राजांना सांगितले. तमगुणी होतात, राजासारखे होतात, सत्वासारखे होतात. अशाप्रमाणे हे राजा काय करतोय, वैशंपायन ऋषी सांगतोय ना, हकीकत ऐकतोय. पुढे काय म्हणतोय,
राया तव ते सर्व ऋषी मिळवून जाती वस्तुसी ऐसे सरळे परेसी वस्तुतत्वाते राम.
अशाप्रमाणे राजा अशा प्रमाणे त्यांचं सुद्धा संकेत चढल्यानंतर ते वस्तूला मिळतात. मग वस्तू तरी काय, श्रोते मंडळी, वस्तू काय, त्याचा भावार्थ असा, वस्तू म्हणजे भगवंत. भगवंताचा श्रोते मंडळी कधीच नाश होत नाही. काल्पनिक दाखवले म्हणून भगवंताचा नाश दाखवला, ना तर कथा ती पुढे चालू शकत नाही. याच्याकरता भगवंताचा नाश दाखवला. पुढे काय झालं,
तरी पृथ्वी आप तेज वायू गगन आणि सत्वरज तमो गुण हे पूर्ण काळे करुण नासोणी जाते राम.
मग रज सत्व तम हे सगळं काय पृथ्वी आप ते वायू हे यांचा सगळा काय होतो होतो नाश होतो. मग श्रोते मंडळी आम्हाला सांगा, आपल्या देहाचा नाश नाही होणार? आपल्या देहाचा नाश होतो. जर आपण नाचलो तर आपलं कोण घरात ठेवतं काय, काय घेऊन जातो, बरोबर आहे ना? मग तशा पद्धतीने
होता एकमेकांचा नाश किती काळ जाते भवस वस्तू तेची अविनाश नित्य स्वरूप जाण राम.
अशा प्रकारे म्हणून त्या देवाने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना मी तुटत नाही, फुटत नाही, मरत नाही, जरत नाही, वाहत नाही, काय नाही, अशा प्रकारचा मी चिन्मय आहे. म्हणून बोलतोय अर्जुनाला श्रीकृष्ण भगवंत बोलतोय. मग चिन्मय काय आहे? ते वस्तू नित्य म्हणजे काय, नेहमी काय, भगवंत फक्त नेहमी. श्रोते मंडळी आपण भगवंतासारखं नेहमी राहू शकत नाही, आपल्याला मरण आहे ना. मग भगवंत मरते काय नाही, आपला आत्मा फक्त निघून जातो. तेव्हा आपला घर निघून काय पडतं, देह पडते. क्षणातच आहे प्राण निघून देह पडे आडवा, शून्य लागतो, आपला देह निघून जातो आणि ती माती आपल्या देहाची समोर पडतो ना, त्या मातीला आपण रडत असतो. बोला
वस्तू नित्य असे सतत एकचिते नाही नासत ए राव गे मिथ्याभूत नासोणी जाया कारळे राम.
त्याच्या खालची त्याच्या खालची बोला.
राया सोया उपरी जाण होवे सृष्टीचे निवारण संवार उत्पत्ती आणि पालन या परिनृपनाथा
अशा प्रकारे संहार उत्पन्न नाश होत. आता संहार उत्पन्न नाश होत हे कोण करते? भगवंतच करते का? आपण करतो का? नाही. आपल्याला जर त्या लिहिल्याप्रमाणे जर ब्रह्मलिखिताचा लिखाण आहे तशाप्रमाणे मृत्यूनंतर आपलं जावं लागतं. आपण राहतो काय? नाही राहत. काय आहे? लिखाण आहे. आयुष्याची भगवंतानी मर्यादा लिहिली आहे, त्या मर्यादापर्यंतच मनुष्य प्राणी जगू शकतो, याच्या पलीकडे मनुष्य प्राणी जगू शकत नाही. पुढे काय म्हणतो?
एव ऋषीच्या बोळा ऐकून राव संतोषळा मग म्हणे जे फेडिला संदेह मा स्वामी यारा.
एवढी कथा त्या वैशंपायन ऋषीची जन्मेजय राजाने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर ऐकल्यानंतर त्याच्या आत्म्याला समाधान वाटलं. श्रोते मंडळी, आपण थोडक्यात समाधान मानावं मानावं. हांडसारखं जर पतवाडी भात देता खपळा ना तर काय करता? टाकता. काय उपयोग आहे? म्हणजे मन समाधान आहे का? नाही. तिकडे झोपेले तर नको पतवाडी भात शिजवू नको, हातात दे उलट.
आता कथा सांगीचे पुढती म्हणून राये केळी विनंती हेची कथा श्रोत्या प्रती सांगेल नामा विष्णुदास.
अशा प्रकारे श्रोते मंडळी, अजून त्या जन्मेजय मनाचं समाधान झालं नाही तर तो पुन्हा विचारतोय वैशंपायन ऋषीला की स्वामी आता मला पुढील कथा सांगा. आणि तीच कथा पुढची विष्णुदास नामा करता ग्रंथकवी आणि तो आपल्याला सांगत आहे.
इति श्री महाभारत स्वर्गारोहण पर्व कथा षष्ठोध्याय.
महाभारत
बोला पुंडलिक
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल पार्वती पते हर महादेव.
पार्वती महादेव सीताकांत
सीताकांत स्मरण जय जय राम.
गोपाल कृष्ण महाराज हनुमंत महाराज जय जय रघुवीर स्वर्गारोहण महाराज जय.
बालकृष्ण भगवान की जय. हनुमंत महाराज की जय. जय रघुवीर समर्थ महाराज की जय.
कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुक्ती कारण
राणा शिवचंद्र मौळी इंद्रमाता मुक्ती न्याय कारण्य सिंधू भवदुःखारी उदयन शंभो मदकोनकारी.
तुझ जय जय रघुवीर. श्री अनंत मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंद घना विनाशा सकळ देवादि देवा कृपालुवादी केशवा
मधुसूदन नाभा नारायण जगन्नाथा जगन्नाथ आनंद देवादी कृपालु केशवा महानंदा महानुभवा शिवा
सदाशिवा सहस्रूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडधरा करुणाकरा सहस्रबाधा सहस्रधरा क्षीरसागरा शेष कमलनयना कमलापती कामिनी मोहन मूर्ती अवतारच्या वर्षा स्थिती वामन मूर्ती त्रिविध अगाये सगुणा निर्गुणा जगज्जनिता जगज्जीवना वसुदेव
विश्वंभरा करुणाकरा करुणाकरा सहस्रवादा सहस्रव सागरा शेषशयना कमळापती मदनमूर्ती गाये वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा
बाळकृष्ण तुकाला लोटांगणी मदद्यावा चरणी हित करियसे विनवणी भवबंधने सोडवा.
तुकाला लोटांगणी चरणी ही करिये विनवणी बंधने सोडवावे.
सकळ देवादिदेवा
देवादी देवा पार्वादी
देवा
कृपाळुवादी केशवा
केशवा महानंदा महानुभवा शिवा
महानंदा महानुभावा सदाशिवा
सदाशिवा सद्रूपा.
सत्स्वरूपा.
सद्रूपा. जय देव. राम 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 राम.